नाशिककरांसाठी सर्व परिचित नाव. वडगावकर दाम्पत्याने कोरोना काळात केलेली रुग्णसेवा नाशिककर विसरूच शकत नाही. गंगापूर रोडवर त्यांचं 25 बेडचं विजय नर्सिंग होम हे सर्व सुविधांयुक्त हॉस्पिटल रुग्णसेवेत अग्रेसर आहे. करिअरला सुरुवात करताना डॉक्टर पूजा यांनी प्रारंभी श्रीरामपूरमधील जर्मन हॉस्पिटल आणि त्यानंतर 10 वर्ष सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सेवा दिली. महत्वाचं म्हणजे केवळ वैद्यकीय सेवाच न करता डॉक्टर पूजा वडगावकर यांनी सामाजिक बांधिलकीही जोपासली आहे. गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांची ज्ञानगंगा प्रवाहित करण्यासाठी विजय विला नावानं ते हॉस्टेल चालवतात. या हॉस्टेलमध्ये केवळ राहणंच मोफत नाही, तर जेवण, पुस्तके, कपडे सर्व पुरवलं जातं. तसंच त्यांना करिअर विषयक मार्गदर्शनही केलं जातं. यासोबतच आदिवासी पाडे वस्त्यांवर त्यांनी स्त्रियांच्या आरोग्य संवर्धनासाठी अनेक कॅम्प्स देखील घेतले. वैद्यकीय क्षेत्रातील या देवदूताला माय महानगर मानिनीचा मानाचा मुजरा. त्यांना स्वयंसिद्धा पुरस्कार देताना आम्हाला विशेष अभिमान वाटतोय.
आपल्या बातम्या, आतल्या बातम्या.